सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई व लिओ क्लब ऑफ शिर्डी साई यांच्यातर्फे श्री साईबाबा वारकरी शिक्षण संस्था ज्ञानेश्वर महाराज मंदिर या ठिकाणी रक्षाबंधनाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला आहे. संस्थेमध्ये वारकरी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईच्या महिला सदस्यांनी या प्रसंगी राख्या बांधल्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेतील विद्यार्थी व लायन्स माधुरीताई शिंदे यांचा भजनाचा कार्यक्रम झाला. यानंतर क्लबच्या महिला सदस्यांनी श्री साईबाबा वारकरी शिक्षण संस्थेचे महंत श्री स्वामी काशिकानंद महाराज यांचं पूजन केलं व त्यांना राखी बांधली. यावेळी क्लबतर्फे सर्व विद्यार्थ्यांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच लिओ क्लब शिर्डी साईतर्फे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, पेन व वही यांचं वाटपही करण्यात आलं. संस्थेचे महंत श्री स्वामी काशिकानंद महाराज यांनी आपल्या प्रवचनातून रक्षाबंधनाचं महत्त्व विशद केलं व या कार्यक्रमामुळे आमच्या विद्यार्थ्यांना खूप आनंद झाला असंही नमूद केलं. यावेळी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष लायन प्राध्यापक सागर कुलकर्णी, सचिव लायन महेश वैद्य, खजिनदार लायन वसंत घुगे, माजी अध्यक्ष लायन वाल्मिक तुरकणे, लायन सौ मनीषा वैद्य, सौ अनुजा कुलकर्णी, सौ नंदा घुगे, सौ माधुरी शिंदे, सौ मनीषा चौधरी, सौ शोभा लवांडे इत्यादी सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व लिओ सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
ओम साईराम. आज आम्ही सर्व लायन्स क्लबचे सदस्य येथे ज्ञानेश्वर मंदिरामध्ये स्वामी काशिकानंद महाराजांच्या आश्रमामध्ये आलो आणि त्यांच्याबरोबर आम्ही रक्षाबंधन साजरा केला. अतिशय आमच्यासाठी ही अविस्मरणीय अशी गोष्ट आहे. ह्या सगळ्या बाळगोपाळांच्या समवेमध्ये जो आम्हाला आनंद मिळाला तो खूपच, म्हणजे त्याचं वर्णन करणंच अशक्य आहे. खूप छान वाटलं. इथं येऊन आम्ही सगळ्यांनी भजन केलं, नंतर अल्पोपहार घेतला आणि हा रक्षाबंधनचा कार्यक्रम अतिशय म्हणजे उत्कृष्ट पद्धतीने साजरा केला.
लायन्स क्लबने रक्षाबंधन हा कार्यक्रम ज्ञानेश्वर मंदिराच्या आश्रमात साजरा केला. इतर ठिकाणी जो कार्यक्रम साजरा करतो त्यापेक्षा या मंदिरात येऊन जो कार्यक्रम साजरा केला ना, त्यामध्ये आम्हाला खूप वेगळाच असा आनंद भेटला आणि या मुलांकडे पाहून रक्षाबंधन कार्यक्रमाचं जे आमचं हे होतं ध्येय, ते म्हणजे छान प्रकारे साध्य झालं.
ओम साईराम. बहीण भावाच्या पवित्र नात्याचे प्रतीक म्हणजे रक्षाबंधन. आम्ही सर्व लायन्स बंधू आणि भगिनींनी ठरवलं होतं की ह्या वर्षीचं रक्षाबंधन आपण मंगलमय वातावरणात आणि संतांच्या सान्निध्यामध्ये करूया. त्याप्रमाणे आम्ही आज काशिकानंद महाराजांच्या आश्रमात आलो. तेथील शिकणाऱ्या मुलांना आम्ही राख्या बांधल्या, तसेच त्यांना भेटवस्तू व खाऊचं वाटप केलं. त्याचप्रमाणे यावर्षी नव्याने स्थापन झालेले लिओ क्लब ऑफ शिर्डी साईच्या मुलांना पण आम्ही राख्या बांधल्या व त्याचबरोबर माधुरीताई शिंदे यांच्या भजनाचा पण कार्यक्रम झाला. त्यामुळे आमचं आजचा सणाचा आनंद द्विगुणित झाला. ओम साई.